तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो.
जिथं तिथं बघते तुला. आपलं कपल लय भारी, लय भारी.
You're a superhero.
Okay, तर मित्रांनो आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत. आल्याच्यानंतर इथून सिम्पली आपलं alight motion app open करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला असं काही प्रकारे दिसून जाईल. खाली प्रोजेक्ट्समध्ये जायचं आहे. मी तुम्हाला बिटमार्क सॉन्ग आणि शेक इफेक्ट जे दिलेले आहेत ते मित्रांनो आपल्या वेबसाईटवरती मिळून जातील. वेबसाईट लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. जर मित्रांनो तुम्हाला इनपुट करता येत नसेल तर तुम्ही कसं इनपुट करायचं त्यावरती मित्रांनो मी व्हिडिओ बनवला आहे, ते व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. तिथून सिम्पली आपण आपले बिटमार्क सॉन्ग इथे ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्याच्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला मित्रांनो दिसून जाईल. याच्यामध्ये मित्रांनो <clears throat> मी तुम्हाला एक ग्रुप आणि एक फोटो तुम्हाला दिलेला आहे. हा जर तुम्हाला फोटो जर बदलायचे असतील पाठीमागचे तर त्या ग्रुपवरती क्लिक करायचं आहे. इथं एडिट ग्रुप तुम्हाला दिसत आहे. सिम्पली त्यावर जसं तुम्ही क्लिक करून देशील परत या फोटोवरती क्लिक करायचं आहे. कलर अँड फिल्ममध्ये जाऊन इथं मित्रांनो जो ऑप्शन आहे फोटोचा त्यावरती सिम्पली क्लिक करून तुम्हाला कोणता फोटो पाहिजे असेल तर अशा प्रकारे ॲड करू शकता. तिथून मित्रांनो मला हाच फोटो पाहिजे असल्यामुळे त्यामुळे मी हा ॲड करून घेतो आणि थोडंसं बॅक यायचं आहे. परत मित्रांनो सुरुवातीला येऊन इथून प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर इथून एक फोटो सिलेक्ट करून घ्यायचा आहे, कोणताही तुम्हाला जो पाहिजे असेल तो. त्यानंतर मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन तीन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून मित्रांनो फोटो इतका लहान करून घ्यायचा आहे, एक पाचशे एक्क्याण्णवच्या दरम्यान ठेवायचा आहे. आणि जी जी लेअर आहे ती मित्रांनो इथून बरोबर सात पॉईंट चार सेकंदापर्यंत घ्यायची आहे. सात पॉईंट चार सेकंदापर्यंत घेतल्याच्यानंतर सुरुवातीला येऊन मित्रांनो अशा वेळी फोटोला जो आहे तो इथून कट मारत जायचं आहे. आपले फोटो जे आहेत ते व्यवस्थितरित्या कट होऊन जातील बीटनुसार. मित्रांनो फोटोला व्यवस्थितरित्या कट मारून घ्या आणि व्हिडिओला लाईक करून घ्या आणि चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो व्हिडिओ एकदम सोपा आहे, त्यामुळे काही अवघड नाही व्हिडिओमध्ये. तर अशा वेळी झाल्याच्यानंतर परत सुरुवातीला येऊन पहिला फोटो सोडायचा आहे, दुसऱ्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. कलर अँड फिल्ममध्ये जाऊन परत मित्रांनो आपण तशाच प्रकारे फोटो जे इथून एक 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 करून ॲड करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता मी कशा प्रकारे फोटो जे इथून ॲड करत आहे. तर मित्रांनो तुम्ही पण जे आहे ते फोटो अशा प्रकारे ॲड करून घ्या. अशा प्रकारे फोटो ॲड करून घेतल्यानंतर इथून आपण पुढचा जो फोटो आहे तिथून ब्लर दिलेला आहे. तुम्ही जो पाठीमागचा फोटो जोडणार आहात त्यावरती मित्रांनो तुम्ही क्लिक करायचं आहे. मी आता तुम्हाला पाठीमागचा फोटो हा जोडलेला आहे, तोच आपण इथून फोटो सिलेक्ट करून घेऊ. तर मीडियामध्ये जायचं आहे आणि तो आपला पाठीमागचा जो फोटो आहे तो बघू शकता, हा फोटो आपला इथून सिलेक्ट करून घ्यायचा आहे. मग ट्रान्सफरमध्ये जाऊन फोटो मित्रांनो लहान करून घ्यायचा आहे. इतका लहान केला तरी चालेल, कारण आपला जो पाठीमागचा फोटो आहे त्यापेक्षा थोडासा मोठा करून घ्यायचा, इतका लहान इतका मोठा केला तरी चालेल. त्यानंतर ही जी पण जी लेअर आहे ती पुढच्या बीट पण ओढत आणायची आहे. अशा प्रकारे फोटो ॲड करून घेतल्याच्या नंतर प्लस इथे क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. तुमचे पुढचे जे फोटो आहेत तिथून एक एक करून व्यवस्थित त्या ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी मित्रांनो फोटो जे आहेत ते कशा प्रकारे ॲड करत आहे बघू शकता. मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जाऊन फोटो सिलेक्ट करून घ्यायचं, तीन डॉटवरती क्लिक करून फिर कॉम्पोजिशन एरिया करून घ्यायचं जिथं आपला लहान फोटो असेल तिथं. तर अशा प्रकारे मित्रांनो फोटो जे आहेत तिथं व्यवस्थित सेट करून घ्या आणि मी पण सेट करून घेतो. तो फोटो मी मित्रांनो ॲड करून घेतलेला आहे बीटनुसार. त्यानंतर आपल्याला थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर इथून आपले शिके शिके पेट आहे सिम्पली त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्याच्यानंतर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला एक फोटो दिलेला आहे एक नंबर, सिम्पली त्यावरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जाऊन इफेक्ट्सचा कॉपी करायचा आहे. परत थोडंसं बॅक यायचं आहे आणि मित्रांनो आपल्या बिटमार्क सॉंगमध्ये यायचं आहे. बिटमार्क सॉंगमध्ये आल्याच्यानंतर इथून एक नंबर जे फोटो आहे मित्रांनो त्या सर्व फोटोना हा जो इफेक्ट आहे इथून व्यवस्थित त्या पेस्ट करून घ्यायचा. आपले जेवढे काही लहान फोटो आहेत मित्रांनो तर तेवढ्या लहान फोटोना हा जो इफेक्ट आहे अजून व्यवस्थित त्या पेस्ट करून घ्यायचा आहे. ओके, तिथे इफेक्ट पेस्ट करून घेतलेला आहे. त्यानंतर हा जो मोठा फोटो आहे सिम्पली त्यासाठी आपल्याला थोडंसं बॅक यायचं आहे, शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. इथून मित्रांनो दोन नंबरच्या फोटोवरती क्लिक करून इथे इफेक्ट्समध्ये जायचं आहे. तीन डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचा आहे. बॅक यायचं आहे, परत आपल्या बिटमार्क सॉंगमध्ये यायचं आहे. बिटमार्क सॉंगमध्ये आल्याच्यानंतर मित्रांनो इथून या फोटोला हा जो इफेक्ट आहे तुम्ही व्यवस्थित पेस्ट करून घेतले घ्यायचा आहे. अशा प्रकारे पेस्ट करून घेतल्याच्यानंतर तर सॉरी आपला हा जो इफेक्ट आहे इथून चुकलेला आहे, त्यासाठी आपण थोडंसं बॅक येऊन परत परत शेक इफेक्टमध्ये येऊन दोन नंबरच्या फोटोवरती क्लिक करून इफेक्ट आहे तो कॉपी करून घेऊ. परत आपल्या बिटमार्क सॉंगमध्ये यायचं आहे आणि फोटोला इफेक्ट जो आहे तिथून आपण व्यवस्थितरित्या पेस्ट करून घेऊ. तर बघू शकता आपण ह्या साईडला जर इफेक्ट ढकलली तर तिथून रिमूव्ह होऊन जातील. त्यानंतर परत थोडंसं बॅक यायचं आहे, शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. मित्रांनो लास्टच्या फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जाऊन तीन डॉटवरती क्लिक करून इफेक्ट कॉपी करायचा आहे. शेक परत आपल्या बिटमार्क सॉंगमध्ये यायचं आहे. आता मित्रांनो ह्याच्या ह्याच्यामध्ये जेवढे आपले डबल बीट आहेत बघू शकता, हे मित्रांनो आपले डबल बीट आहेत, त्याच्या पुढचा जो फोटो आहे त्या फोटोला मित्रांनो हा जो इफेक्ट आहे तो पेस्ट करून घ्यायचा आहे. इफेक्ट मित्रांनो मी पेस्ट करून घेतलेला आहे. त्यानंतर थोडंसं बॅक यायचं आहे, परत आपल्या शेक इफेक्टमध्ये जाऊन इथं मित्रांनो तीन नंबरचा फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जाऊन ह्याचा इफेक्टचा तो कॉपी करायचा आहे. बॅक येऊन परत आपल्या बिटमार्क सॉंगमध्ये यायचं. आता मित्रांनो ह्याच्यामध्ये आपले जेवढे काही फोटो उरले असतील त्या सर्व फोटोना मित्रांनो हा जो इफेक्ट आहे हा इथून पेस्ट करून घ्यायचा आहे. मी इथून इफेक्ट पेस्ट करून घेतलेला आहे. त्यानंतर सुरुवातीला येऊन मित्रांनो तर काय करायचं आहे, सुरुवातीला आल्याच्यानंतर प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. तुमचा इन्स्टा यूट्यूबचा जो काही लोगो असेल तो लोगो मित्रांनो ॲड करून घ्यायचा आहे. लोगो जर तुम्हाला मित्रांनो कशा प्रकारे बनवायचा आहे हे जर तुम्हाला पाहिजे असेल तर व्हिडिओ मित्रांनो आपण त्याच्यावर एक केलेला होता तो पण जुना व्हिडिओ आहे. तुम्हाला नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो, आपण जुना व्हिडिओ सॉरी नवीन व्हिडिओ आपण परत बनवू. तर अशा प्रकारे झाल्याच्या नंतर वरती शेअरच्या आयकॉनमध्ये क्लिक करून द्यायचा आहे आणि तो व्हिडिओ तुमचा एक्सपोर्ट करून द्यायचा आहे. मित्रांनो असा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि अजून देखील व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग मित्रांनो भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.